नमस्कार मित्रांनो, आपला एक आज वेगळा विषय घेऊन आपण आलेलो आहोत. खरं तर नाती ही तुटायला लागलेली आहेत. भाऊ आपला जोपर्यंत त्याचं लग्न होत नाही किंवा आपलं लग्न होत नाही तोपर्यंत भाऊभाऊ असतात. ज्यावेळेस भावाचं लग्न होतं किंवा आपलं लग्न होतं तेव्हा भावजाई आलं तर भाऊसुद्धा आपला राहत नसतो. अशी जी एक घटना सांगोला तालुक्यामध्ये अकोले गावामध्ये झाली. खरं तर भावाला दारूचं व्यसन लागलं आणि खरं तर दारू हे जे आहे ते संसारातून उद्ध्वस्त करते. भाल्या भाल्यांच्या संसाराला आग लागते ह्या दारूमुळे. म्हणजे दारू याला स्पर्श करू नका, कारण अनेकांचे संसार या दारूमुळे धुळीस मिळालेले आहेत. आणि गावात सुद्धा दारूबंदी ही केलं पाहिजे, कारण काळाची गरज आहे. कारण तरुण पिढी यामध्ये वाहीत चाललेली आहे आणि लग्नाच्या आधीच काही मुलं या ठिकाणी दारूमुळे मरण पावत आहेत. असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होतोय, तो म्हणजे सांगोला तालुक्यातील अकोले गावचा. आणि भावाचं महत्त्व, ज्यावेळेस भाऊ एक्सपायर होतो किंवा तिसऱ्या दिवशी सावडाय जातो त्यावेळेस भावाची काय आर्त जे हाक आहे किंवा भावाप्रती काय त्याची तळमळ होती, माझा भाऊ कसा होता. आणि खरं तर प्रत्येक गावातील सरपंचाने हा सुद्धा आदर्श घेतला पाहिजे. आपल्या गावात कितपत दारू चालू आहे, ते दारू बंद झाली पाहिजे, हा एक प्रामाणिकपणे त्यामध्ये भावाने विषय मांडलेला आहे. आणि सरपंचांना यांना रिक्वेस्ट केली आहे की माझा भाऊ फक्त त्याला कुठला रोग नव्हता, परंतु तो दारूच्या व्यसनामुळे या ठिकाणी मरण पावलेला आहे. आणि त्याने नम्रपूर्वक कळकळीची कशी विनंती करतोय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आपला कंटेंट तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
माझे गाववाल्याला सरपंचाला हात जोडून विनंती आहे, लगानो ऐका रे एवढ्या बार. आज एफी फक्त दारूच्या व्यसनानं मरून गेलाय. उद्या 10 एफी जर मरायचं नसेल तर गावात दारू बंद करा. माझे सगळे गावाला हात जोडून पाया पडून विनंती आहे. एफीला कुठला आजार नव्हता, एफी फक्त दारूच्या व्यसनात मरून गेलाय. एफीच्या मातीला हात लावून सगळ्यांनी शपथ घ्या, मी माझ्या गावातली दारू बंद करतो. आपल्या गावच्या सरपंचाचा आदर्श होऊ द्या, अकोल्याचा आदर्श सरपंच होऊ द्या. आपल्या शेजारचं मारापूर गाव आहे, त्या गावाचा सरपंच आदर्श झालाय. गावातली दारू त्या सरपंचाने बंद केली आहे. माझी एवढी हात जोडून सगळ्यांना कोपऱ्यापासून विनंती आहे, उद्या जर दुसरा एपी मरायचा नसेल तर गावातली दारू सगळी बंद करा. आणि आम्ही वाट बघतोय सर्व ते कुटुंब. आज दुपारपासून गावात एकही दारूला थेंब कोण विकणार नाही.
तुझ्या मागे त्याचं मला आता सांगतो मी. आता माझा भाव गेलाय त्या इथल्या माझ्या घरातला इथं मरत जळत असेल, तुम्हाला आता सांगतोय. मी जेलमध्ये जाऊन काय करणार आहे, मी इथं मरते जाऊन जाणार आहे, तुम्हाला आता सांगतोय एकटीच्या माघारी. हा, एक आता तुम्हाला सांगतोय, जर दारू विकायची नसेल नाही नाही नाही, माझा भाव.